आता सगळं आवरलंय, आता चाललोय मी कॉलेजला. आनंदाच फोन आलता, तो आलाय कॉलेजच्या खाली, ते त्याच्या घराखाली. चलो आता आम्ही चाललोय सेमिनार हॉलला. ते आत्ताची मॅसेज टाकलाय मॅडमनी, एक लेक्चर तर बंद झालंय, दुसऱ्या लेक्चरला जायचंय.
कर ना, कर ना, कर ना.
काय केलंय तू?
केक बनवला.
केक बनवलाय? तो केक आहे का?
हा, मग तो मातीचा केक आहे.
माचीच केक आहे?
हा.
The next day.
आता उठलोय मी. आता नारायण गेलेला वाटतं जिमला. मी तर म्हणलो होतो मला नाही यायचं, कारण की लई झोप आली होती मला, थंडी लय वाजत होती. पण आता जावं लागेल. मग आता तोंड हात पाय धुवून लगेच निघतो मी जिमला.
आता सगळं माझं आवरलंय, तोंड हात पाय धुतलेत मी. आता जातो जिमला. काहीतरी लय भूक लागलेली, काहीतरी खा लागणार आहे पहिले मला. बदाम आणि ते काही ना निघतो.
Three hours later.
झाली आहे, आता लगेच घरी चाललोय. घरी जाऊन जेवण करून मग गौरन त्यांच्याकडे निघायचं आहे. तर ते काम आहे, त्यांनी बोलवलेलं आहे. ते तुम्हाला ब्लॉगमध्येच कळणार नाही की काय करायचं आहे आम्हाला. आता आत्ताच मी जिमवरून आलोय. आले आले आता हे दुकान उघडायचं आहे. आता हे दुकान उघडून घेतो, काउंटर पुसून घेतो. मग मला आंघोळ करायची, अजून जेवण आणि ते करून मग गौऱ्या त्यांच्याकडे निघायचं आहे. आत्ता नाही जाणार मी, त्याला जायला अजून दोन तास आहेत. दहा वाजता निघेन मी इथून. तोपर्यंत एवढे कामं करून घेतो, नंतर भेटतो.
आत्ता मम्मी बनवू राहिली गाजरेचा हलवा, मला लय आवडतो. आज झालं मला कधी तो बनवून होतोय, कधी मी खातोय तो. मम्मी किती वेळ लागणार आहे?
चांगलं तर करून दे ना.
हम्म?
चांगलं तर करून दे ना.
हा, कर ना, कर ना. आताच रिक्षातून उतरलोय आणि लगेच आता गावरेश रूमवर चाललोय. लय ऊन आहे आज, थंडी कमी आहे. एक तर आज अकरा वाजलेत, एवढं उन्हात तान्हात जायचंय. कुठं जायचंय ते आता तेच तेच सांगेन.
शूट करते कर, मला थोडाफार सुद्धा घेऊ नको त्याच्यामध्ये. तू तू विशाल गणपती म्हणणार आहे, मला माहितीये.
तर जसं तुम्ही याचं ऐकलं, चालू आता चालू आता
लाकर.
जसं तुम्ही याचं ऐकलंय तसं आम्ही आता विशाल गणपतीला जाणार आहे. या या ह्या पट्ट्यामुळं
मी काय नाही बोललेलो.
तूच बोललाय सगळे. दर्शन ते सगळे झालेत, आता चाललोय मी रूमवर. रूमवर जाऊन एक पिक्चर बघायचा आहे असं गावऱ्या म्हणतोय, पण होणार नाही ते पिक्चर बघून, कारण मी रूमवर गेल्या गेल्या लगेच घरी निघणार आहे. दर्शन ते घेऊन आता चाललोय मी घरी. लय ऊन लागत आहे आता.